हां.
जेवायला पाहायला दवाखान्यामध्ये ॲडमिट करेल होतं तर.
जेवायला.
हां.
तर मग तरी गॅस भरला, गॅस भरता भरताना आम्ही खाली उतरलो.
हं.
खाली उतरलो तर ते हे झालं, अंडी फटाका झाला, तरी अंडी उडली.
हं.
मग आम्ही पळालो.
हां.
मग अंडे उडताना सगळे आमचे पैसे दिले सगळे तिच्यातच जळाले.
हं.
मोबाईल जायला.
मग पैसे मी जळाले पाहायला गेले तर सोळा हजार होते.
किती किती पैसे होते? हां.
मग दहा हजार रुपये होते आणि पंधरा हजाराचा मोबाईल होता.
हां. हां. मा
हे पोर पोरग्याचे होते पंधरा, हे पाच सहा हजार रुपये.
किती वाजता झालं हे?
त्या दहा एक वाजायला झाला आणि ते
दहा एक वाजेला झाला.
आता काय मागणी राहील तुमची?
मग आता एवढं आम्हाला एवढं
आता भरपाई.
हं.
भरपाई भरपाई पाहिजे ना आम्हाला.
हां.
या बहीणचे होते दहा बारा हजार रुपये, काही कपडे लत्ते ते घरी चालले होते ते.
हं. हं. आठ नऊ जणांचे जीव वाचले तुमचे, काय सांगाल?
हा, आठ नऊ जणांचे जीव वाच वाचले ना, बरं झाला.
जीव वाच हा मरता मरता नाही नया जन्म झाला ना.
मग की नर नवा जन्म झाला.
हं.
आम्ही पळालो मग एकदम घाबरून गेलो ना सगळे.
ते गॅस भरताना झालं की कसं झालं नेमकं?
नाही, गॅस भरताना नाही हंडी फुटली तडे मग
नेटकाच गॅस लावला आणि ते
दुकानातली अंडी फुटली.
हा मग.
गॅसची गाडी आली, गॅसची गाडी आली तर ते म- मध्ये घे- घेतल्या त्या अंड्या आणि मग त्या मध्ये घेतल्या ना तर तो एका एकीच धमाका झाला.
हं. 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 हं.
तर मग आम्ही पळाले ते गाडी सोडून सने इकडे पै धरले आम्ही लेकरायला घेऊन, जरा जरा लेकरायला घेऊन पळाले आम्ही.
हं. हं.
म्हणजे गॅस भरणं झालं होतं, त्यानंतर पैसे बिसे दिले त्याला, त्याचे माल उतरवताना टाईम, अंडे उतरवताना टायमाला त्याच्या अंडे स्फोट झाला.
हं. नेमका ब्लास्ट कसा घडला?
अंडे उतरवताना टायमाला त्याचे
हं. किती जण होते तुम्ही गाडीत? कुठून कुठं जात होते?
आठ नऊ जण व्यवस्थित आहे बघा.
हां. आता काय मागणी नेमकी तुमची?
आणा तुम्ही.
आणि भरपाई गाडीची.
काय घटना घडली, काय सांगाल?
आज सकाळी एका शेडमध्ये गाडीमध्ये गॅस भरीत असताना स्फोट झाला.
हं.
यापूर्वी सुद्धा तो सलीम बेग नावाचा जो आरोपी आहे त्याच्यावर आपण अशाच प्रकारचे गुन्हे दाखल करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आज जो स्फोट झाला त्याच्यात त्याचाच मुलगा थोडासा किरकोळ जखमी झालेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं काम याच्यामध्ये चालू आहे.
हं. हं.
तरी माझं नागरिकांना आव्हान आहे, यापूर्वीसुद्धा आम्ही बऱ्याचशा केसेस केलेल्या आहे या, या संदर्भात.
हं.
अशा असं जर कोणी अनधिकृतपणे जर गॅस सिलेंडर गाड्यांमध्ये भरताना जर आढळला त्या मालकावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.
हं. हं. हं.
गाडी मालकावर कारवाई करण्यात येईल, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्याच्यावर कारवाई करता येईल आणि जो जे भरण्याचं काम करतो त्याला सुद्धा आरोपी करण्यात येईल.
हं. सर, शहरात अजून चार ते पाच ठिकाणी अवैध पद्धतीने गॅस भरला जातो अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावर काही कारवाई करणार आहात का आपण?
बरोबर आहे, यापूर्वी आपण बऱ्याचशा कारवाया केलेल्या आहे आणि पुढं जर आपल्याला जर अशी काही माहिती भेटतीच आहे का असं असं चालू आहे गाड्यांमध्ये बेकायदेशीररित्या कृत्य, त्यावेळेला आम्ही महसूल प्रशासन सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल.
हं. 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 हं.
तो कोणी असला तरी कायद्याच्या पुढं त्याला जी कायदेशीर तर वागणूक आहे त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल.
हं. हं. ठीक.